बोला बाळूमामाच्या नावाने, सिद्धनाथांच्या नावाने, विठ्ठल देवाच्या नावाने.
चांगलं.
आज वार मंगळवार, अमावास्या. या अमावास्याच्या निमित्ताने येणारे मामांचे जे सर्व भक्त आहेत त्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत. पण या अमावास्याच्या निमित्तानं एक गोष्ट तुम्हाला मला सांगायची आहे, एक उपदेश करायचा आहे. जसा आजचा आपला हा अमावास्येचा दरबार भरलाय, प्रत्येक जण आपले गाराणे, संकट, शब्द घेण्यासाठी येत असतात. पण ज्यावेळी बाळूमामा खऱ्या अर्थानं आपलं कार्य चालवत होते, जसं आता आपलं चालू आहे तसंच मामांच्याकडे भरपूर लोक येत होते. आणि त्यावेळी मामांच्याकडे भक्त येत असताना बऱ्याच प्रश्न मामांच्याकडे घेऊन यायचे. त्यामध्ये भूतबाधा असेल, काही लोकांच्याकडे अडचणी असतील आणि मामा त्यांना मुक्त हस्ते आपली विद्या बहाल करायची. पण कदाचित हे असं बहाल करतेली विद्या कदाचित नीतीला मान्य नव्हतं. म्हणून एके दिवशी काय झालं बघा की अचानक आकाशवाणी झाली आणि बाळूमामांना त्या आकाशवाणी म्हणू लागली की बाळू धनगरा, तुझं जे बघणं जे आहे ह्याला अर्थही नाही, तर याला कुठंतरी काहीतरी गुरुमार्ग झाला पाहिजे आणि याच्यासाठी तू गुरु केला पाहिजेस तरच ही विद्या सफल जाणार आहे. मग मामा म्हटले काय करायला पाहिजे, तर तुम्ही येणाऱ्या भक्तांच्याकडून प्रत्येक भक्ताच्या पाठीमागं एक 1.25 रुपये दक्षिणा घ्या आणि ती दक्षिणा तुम्ही बांधून ठेवा आणि ती दक्षिणा कोण बिन मोजायच्या अगोदर ओळखेल तो तुमचा गुरु असेल. असे म्हणून बाळू मामांनी असे बरेच लोकांचे प्रश्न सोडवायला चालू केले. आणि जो मिळणारा दक्षिणा होता ती जी पुंजी जी होती आपल्या मरग्या नावाच्या गड्याकडे दिली. ती पुंजी बाळूमामांचा तो गडी, मरग्या नावाचा जो गडी होता तो काय करणार, आपल्या पटक्याच्या शेवटामध्ये बांधून ठेवणार. आणि असं करत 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 बरेच दिवस झाले. मामांची बकरी गारगोटी भागामध्ये शेणगाव या गावी गेली. त्यावेळी मुळे महाराज म्हणून एक संत ख्यातनामक होते. बाळूमामांची बकरी तिथं जायला आणि मुळे महाराजांनी अंतर्ज्ञानी ओळखलं की अक्कोलचा बाळू धनगर माझ्याकडे आलेला आहे. आणि मुळे महाराजांनी शब्द केला, ए बाळू धनगर, माझी जी गुरुदक्षिणा तू कुठे ठेवलीस ती दे. असं म्हणून म्हटले बाळूमामा म्हटले, कुठली तुमची गुरुदक्षिणा, तर तुझ्या मरग्या नावाच्या गड्याकडे जी दिलेली आहेस ती माझी गुरुदक्षिणा आहे. तर बाळूमामाने प्रतिप्रश्न केला की किती गुरुदक्षिणा आहे, तर मुळे महाराजांनी ती म्हटली 120 रुपये आहे ते माझं दे. आणि मोजून बघतात तर काय, तर खरोखरच 120 रुपये होते. तर त्यानंतर बाळूमामाने आपल्या मुळे महाराजांना गुरु मानलं. याच्या पाठीमागे सांगण्याचा अर्थ असा आहे, तो तुम्ही बोध ऐकून घ्या. मुळे महाराजांनी काय केलं, त्याच्यातील 4 आणे बाळूमामांना परत केलं. काय केलं, 4 आणे परत केलं. आणि ते मरग्या नावाच्या गड्याकडे दिलं. तिनं काय केलं, ते पटक्याच्या शेवटामध्ये बांधून आपल्या डोक्यावरती ठेवलं. मुळे महाराजांना जे गुरुदक्षिणा दिलेला होता बाळूमामाने, तो मुळे महाराजांनी काय केला, इतरत्र खर्च केला. इतरत्र खर्च केल्यावर मुळे महाराजांना काय केलं, हा वक लागला. बघा हा, म्हणजे बाळूमामाने जो गुरुदक्षिणा दिला होता तो काय करायचा होता, पंढरपूरला गेल्यानंतर जे भिकारी लोक बसतात ना, जे म्हणजे घाटावरती, त्यांना दान करायचं होतं. म्हटले मुळे महाराजांना कळायला काय साधन नाही, ही काय अवस्था झाली. बाळूमामा दृष्टांतात गेले, म्हटले गुरु जे तुम्हाला गुरुदक्षिणा दिला होता तो तुमच्या स्वखर्चासाठी दिलेला नव्हता, तो पंढरपूरला जाऊन जे भिकारी मागत जे बसले आहेत रोगी वगैरे त्यांना तो द्यायचा होता, आणि तो तुम्ही काय केला, खर्च केला. मुळे महाराजांनी तो पुन्हा काय केला, जमा गोळा केला आणि मग मुळे महाराजांची हागवत थांबली. याच्यातून सांगण्याचा अर्थ एक की मामांचं भक्तीनं जर खाल्ला तर ते तुम्हाला पचनी पडणार, अभक्तीनं खाल्ला तर आपल्या गुरुला सुद्धा मामांचा रुपया पचनी पडला नाही, तर तुमचं आमचं काय. तर मामांचं भक्तीनं खावा, अनाचारानं खाऊ नका. याच्यातून बोध असाच की श्रद्धेनं जो मामांच्या वशी येईल त्याचं कल्याण होणार, आणि जो अभक्तीने येईल त्याला हा रोग लागल्याशिवाय मामा निश्चित राहणार नाही. याच्या निमित्तानं मामांचा कृपा आशीर्वाद तुम्हा सदैव भक्तांच्या वरती राहणार, हीच या अमावास्याच्या निमित्तानं बाळूमामांच्या मी प्रार्थना. बोला बाळूमामाच्या नावानं.